शासनाचे नवीन शैक्षणिक धोरण व आरक्षणाचे वर्गीकरण या विषयावर विचारविनिमय करण्यासाठी क्रांतीवीर वचनरक्षक कक्कय्या ढोर समाज सोलापूर यांच्या वतीने रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत हुतात्मा स्मृती मंदिर येथे वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचा देशव्यापी मेळावा आयोजित केला आहे. याची माहिती देण्यासाठी गुरुवारी पत्रकार परिषद संपन्न झाली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर खरटमल, पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर, वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष संगीता जोगधनकर, समाजसेविका शारदा शिंदे, समाजसेवक विद्याधर सोनकवडे आदी मान्यवर उपस्थित होते. समाजाच्या जनगणनेविषयी व आरक्षण वर्गीकरणाबाबत देशव्यापी मेळाव्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे यांनी केले.
आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये नेमकं अजून काही त्याची अंमलबजावणी वगैरे करायचा वगैरे प्रसंग आलेला नाही आहे, पण त्याचा सर्वे होऊन जो सर्वे म्हणजे सर्वे होऊन रेकमेंडेशन जे झालेले आहेत, तर ते आमच्या समाजासाठी काही फारशा सांगण्यासारखे नाही आहेत. तर म्हणून आम्ही एक पूर्ण समाजामध्ये जनगणनेचं काम करतोय. कारण बेसिकली काय झालं आहे की आम्ही 1,16,000 आहोत असं गव्हर्नमेंट म्हटलं आणि आमची संख्या साधारणपणे 3 लाखाच्या आसपास असावी असं आम्हाला वाटतं. ज्यावेळेला आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन असं मोघम असा सर्वे केला तर आमची संख्या जवळजवळ 7 एक लाखाची तिथं झालेली आहे. तर त्यानुसार आम्हाला ज्या पद्धतीनं पदरात पडायला पाहिजे तर ते पाडण्यासाठी थोडीफार आम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही 29 तारखेला एकत्र येऊन पुढच्या भविष्यात काय करायचं हे ठरवण्याचा प्रयत्न करू.
आरक्षण वर्गीकरणास समाजाने तीव्र विरोध केला आहे. विविध विषयावरही मेळाव्यात चर्चा होणार आहे. वीरशैव कक्कय्या ढोर समाजातील भावी पिढीचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी व विविध प्रश्न सोडविण्यासाठी सदर मेळाव्यात सविस्तरपणे विचार करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन पालिकेचे निवृत्त जनसंपर्क अधिकारी सच्चिदानंद वटकर यांनी सांगितले.
आमच्या देशव्यापी ढोर समाज त्यांचा स्नेह मेळावा आहे. हा मेळावा स्नेह मेळावा आहे. या मेळाव्यात स्नेह मेळावा जरी असला तरी काही गुजगोष्टी आमच्या समाजाच्या भावी पिढ्यापुढं काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर नवीन शैक्षणिक पॉलिसी 2020 ही आमच्या गरीब समाजाला, दलित समाजाला ही जाचक आहे.
सदर देशव्यापी मेळाव्याची सोलापुरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. सर्वत्र बैठकीच्या सत्राद्वारे अचूक नियोजन करण्यात येत आहे. स्वाभिमानी ढोर समाजाला बदलत्या शैक्षणिक व आरक्षण धोरणामुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याबाबत देशपातळीवर जनजागृती व्हावी या हेतूने समाजाचा मेळावा होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर करटमल यांनी दिली.
हक्क आहे असं मागण्याचा. आणि आता प्रत्येकाने मागा कसं आहे, अबकड हा प्रकार सुरू झाल्यामुळं आम्ही पण थोडं घाबरलेलो की आमच्यानंतरची जी पिढी आहे तिला आता बरेचसे गरीब लोक आहेत आमच्या समाजात, इतके गरीब लोक आहेत की ज्यांना रोज रोजी रोटी आहे ना, रोजी रोटी कमवून त्यांना खावं लागतं. अशा लोकांची उद्याची स्थिती काय होणार माहिती नाही. हे सगळं डोळ्याच्या समोर आहे. आम्ही थोडा प्रयत्न करतोय की ते बिचारे माझ्याकडे आलं, ते म्हणाले की असं आपलं करता येतं. मला एक मुद्दा चांगला वाटला. मी त्यांना म्हटलं, ठीक आहे, आम्ही तुमच्या मागे उभे आहोत. मग मी त्याच्या मागे आता ठामपणे उभा आहे. त्याचं जे काय लागेल, कुठं धडा ते लागू दे म्हणून मी.
समाजाच्या देशव्यापी मेळाव्यास समाजबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.